नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अळूच्या पानाची घोटलेली पातळ भाजी करून दाखवणार आहे. त्याचबरोबर अळूच्या पानाच्या देठाची भाजीसुद्धा मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. अळूची भाजी करण्यासाठी घशात न खवखवणारी कशा प्रकारची पानं घ्यावीत आणि अळूची देठं कशी निवडायची याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळूची भाजी करण्यासाठी मी इथे 2 जोडी अळूची पाने घेतलेली आहेत. ही 2 जोड्यांमध्ये 20 पाने आहेत. अळूची भाजी करण्यासाठी अशी हिरवीगार आणि थोडीशी पाठीमागच्या बाजूला बघू शकता अशा पद्धतीच्या गुलाबीसर शिरा असलेली अळूची पाने घ्यायची आहेत. ही पानं घशामध्ये खवखवत नाहीत. ज्या पानांवर पिवळसर शिरा असतात ती पानं खवखवतात, त्यामुळं तशा प्रकारची पानं घ्यायची नाही आहेत. आता आपण या पानांची अशा पद्धतीने देठ काढून घेऊया. चाकूने असं कापून देठ अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावरची सालसुद्धा निघून येते. आता ही सर्व पानं मी कापून घेणार आहे आणि आता ही देठसुद्धा मी बाजूला ठेवणार आहे, त्याचीसुद्धा मी भाजी करणार आहे. अळूची सर्व देठ मी काढून घेतली आहे. आता या अळूच्या पानावर जी माती वगैरे असते ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये अशा पद्धतीने एक एक पान असं चोळून धुवून घ्यायचं, म्हणजे त्यावरची माती वगैरे सर्व व्यवस्थित निघून जातं. आता ही सर्व पानं मी चोळून यामध्ये 5 मिनिट अशीच बुडून ठेवणार आहे, म्हणजे त्यावर जी माती असते ती ओलसर होऊन निघून जाते. आणि आता पुन्हा एकदा मी ही 2-3 पाण्याने पाने धुवून घेणार आहे. पानं मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता चाळणीवर निथळवून घेतलेली आहेत. आता आपण ही पानं जुळवून बारीक कापून घेऊया. बघू शकता या पद्धतीने अशी जुळवून घेऊया आणि चाकूने बारीक कापून घेऊया. भाजी मी आता अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. तर परत एकदा असे आडवी करून आडवी उभी अशा पद्धतीने बारीक अशी भाजी कापून घ्यायची आहे. आणि बघू शकता जेवढी बारीक करता येईल तेवढी मी भाजी बारीक करून घेतलेली आहे. भाजी शिजवण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. आता यामध्ये ही सर्व भाजी आपण टाकून घेऊया. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ती या भाजीमध्ये टाकून घेऊया. आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे मी इथे यामध्ये घालणार आहे. डाळ आणि शेंगदाणे मध्ये मध्ये दातात आले तर खूप छान लागतात. आणि आता यामध्ये आपण भाजी पुढील एवढं पाणी घालून घेऊया. अजून थोडंसं यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून याच्या 10 ते 12 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, कारण अळूची भाजी शिजायला वेळ लागतो.
आता मी इथे 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही भाजी मी झणझणीत करणार आहे. आणि 20-25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि आता यामध्ये 1 चमचा बेसन घालूया आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे ते भाजीत व्यवस्थित मिक्स होईल. मिरचीचं वाटण वाटून झालेलं आहे आणि कुकरमध्ये 10 ते 12 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची वाफ आता गेलेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. भाजी चांगली मऊ शिजलेली आहे. यामध्ये पाणी आहे, त्यामुळे भाजी व्यवस्थित घोटली जाणार नाही, म्हणून आता मी ते वाटीमध्ये काढून घेणार आहे. भाजीतलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. हे भाजीचं पाणीसुद्धा आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आणि आता ही भाजी चांगली पळीने घोटून घ्यायची आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करून घ्यायची आहे. भाजी मी चांगली घोटून घेतलेली आहे. आणि आता मी भाजीतलं पाणी काढून घेतलं होतं, ते सुद्धा यामध्ये परत घालणार आहे. मिरचीचं वाटलेलं वाटण घालूया. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मिरचीचं वाटण विसळून मी त्यामध्येच पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे, बघू शकता. आता तो या भाजीमध्ये घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता ही भाजी मी एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि भाजी गॅसवर उकळायला ठेवलेली आहे. आता ही भाजी आपण 2-3 मिनटं उकळवून घेऊया. याला उकळी येऊ देऊया. भाजीला आता उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याची फोडणी तयार करून घेऊया. मी गॅसवर फोडणीचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. 20-25 लसूण पाकळ्या चाकूने बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण या तेलामध्ये घालूया आणि चमच्याने हलवून असे व्यवस्थित परतून घेऊया. थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये उकळून घेऊया आणि 1 चमचा जिरे घालूया आणि चमच्याने हलवून घेऊया. ही फोडणी जास्त जळू द्यायची नाहीये. फोडणी छान उकळलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता यामध्ये चिमूटभर हिंग घालूया. आणि आता ही फोडणी आपल्याला भाजीवर लगेचच ओतून घ्यायची आहे आणि लगेच पटकन त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे भाजीला छान खमंग फोडणीचा वास येतो. आता आपण हे झाकण असं 2 मिनिटं ठेवून देऊया. 2 मिनिट झालेले आहेत. आपण आता याचं झाकण उघडून बघूया. बघू शकता, मस्त अशी फोडणी बसलेली आहे आणि फोडणीचा एकदम खमंग वास घरभर येत आहे. आता ही भाजी आपण आणखीन 2-3 मिनिट उकळून घेऊया. तुम्हाला गोड आंबट भाजी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिंच आणि गूळ घालू शकता. मी इथे चिंच आणि गूळ न वापरता ही भाजी तिखटच केलेली आहे. ही भाजी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आणि आता भाजी तयार झालेली आहे.
आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता, अगदी हिरवीगार आणि चवदार अशी गावरान पद्धतीची घोटलेली अळूची भाजी तयार झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला अळूच्या देठाची चवदार आणि टेस्टी भाजी करून दाखवणार आहे. अळूच्या पानाचे देठ तुम्ही फेकून देत असाल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा भाजी करून बघा. तुम्ही अळूच्या देठाची पानं कधीच फेकणार नाहीत, त्याची भाजी नक्कीच करून बघाल. आता मी तुम्हाला अळूच्या देठाची भाजी करून दाखवणार आहे. अळूची देठं मी बाजूला काढून ठेवलेली होती, तर ती कशी निवडायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अळूची देठं अशा पद्धतीने सोलून घ्यायची आहेत. त्याची साल अशी बाजूला काढून घ्यायची आहे. ही साल अगदी सहज निघते. ही देठं निवडताना हात काळे पडू शकतात, त्यामुळे हाताला खायचं तेल चोळून लावून ही देठं तुम्ही निवडून घेऊ शकता, त्यामुळे हात काळे पडत नाहीत. देठं निवडताना ही खास ट्रिक वापरली तर तुमचे हात नक्कीच काळे पडणार नाहीत. आणि बघू शकता, अशा पद्धतीने साल काढून झाल्यानंतर याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. संपूर्णपणे साल काढून घ्यायची आहे आणि तुकडे केल्यानंतर ओढलं तर राहिलेली सालसुद्धा निघून जाते. बघू शकता, या पद्धतीने मी याचे तुकडे करून घेणार आहे. जर बारीक बारीक साल राहिलेली असेल तर तुकडे करताना ती निघून जाते. आता या पद्धतीने मी सर्व देठं निवडून घेणार आहे. अळूची सगळी देठं मी निवडून घेतलेली आहे. आता हे आपण पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया. सगळी देठं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता यामध्ये पाणी घालूया. आणि आता आपण ही देठं 7-8 मिनिटे शिजवून घेऊया. चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण याचं मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. 4-5 हिरव्या मिरच्या आणि 10-15 लसूण पाकळ्या बारीक वाटून घेऊया. मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपण देठ शिजले की नाही ते चेक करूया. एक देठ आपण हातावर असं घेऊन बघूया. देठ छान शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता यामधलं सगळं पाणी काढून टाकूया. पाणी काढताना मी त्यामध्ये थोडंसं गार पाणी टाकून पिळून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकूया. चिमूटभर हिंग घालूया आणि आता बारीक कापलेला कांदा टाकूया. कांदा 2-3 मिनिट ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आता चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता लसूण मिरचीचं वाटण टाकूया आणि ते सुद्धा 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि आता घालूया अळूची देठं आणि परतून घेऊया. आणि आता थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया.
चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालूया. आणि आता हे अळूच्या देठाची भाजी 2 मिनिट परतून घेऊया. ही भाजी करायला तर खूपच सोपी आहे, तसेच पौष्टिकसुद्धा आहे आणि खूपच छान लागते. तुम्ही जर अळूच्या पानाची देठ टाकून देत असाल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच ही भाजी एकदा करून बघा. तुम्ही अळूची देठ कधीच टाकून देणार नाहीत. अळूच्या देठाची पौष्टिक आणि चवदार भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती वाटीमध्ये काढून घेऊया. अळूच्या पानाची घोटलेली भाजी मी तुम्हाला गावरान पद्धतीने आणि अतिशय सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर अळूच्या देठाची अतिशय सोपी पौष्टिक अशी भाजीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. या दोन्ही भाज्या तुम्ही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर ट्राय करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्ही या पद्धतीने या दोन्ही भाज्या नक्कीच करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.